समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
सांगली जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांची बदली करा अशा आशयाची बातमी सध्या वर्तमानपत्र, सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात प्रसारित होत आहे. राजा दयानिधी यांनी जिल्हाधिकारी सांगली पदभार स्वीकारल्यापासून आपत्ती व्यवस्थापन, नागरिकांना सुलभ पद्धतीने त्यांचे काम होण्याकरता योग्य कार्यप्रणाली राबवली गेली आहे. तसेच नागरिकांच्या अडचणी सोडवण्याकरता ते स्वतः लक्ष घालतात. यामुळे त्यांनी आपल्या कामाचा ठसा प्रशासनावर उमटवला आहे. त्यांच्या या उत्तम प्रशासकीय कार्यप्रणालीमुळे बोगस कामाला प्रतिबंध लागला गेला आहे. त्यामुळे काही राजकीय व्यक्ती, व्यावसायिक स्वतःच्या स्वार्थासाठी जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांची नाहक बदनामी करीत आहेत. जिल्हाधिकारी हे अनुसूचित जाती जमातीचे असल्यामुळे काही जाती अंध लोक त्यांना त्रास देत आहेत. अशा लोकांवर ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हे नोंद करून त्यांच्या उद्योगाची कायदेशीर चौकशी करावी, अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन छेडण्यात येईल. तसेच वेळ पडल्यास आमरण उपोषणाला बसावे लागेल, असा इशारा वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन सांगली जिल्हा यांचे वतीने सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक यांना लेखी निवेदनाद्वारे देण्यात आले आहे. यावेळी पश्चिम महाराष्ट्र महासचिव प्रशांत वाघमारे, जिल्हा संपर्क प्रमुख संजय भूपाल कांबळे, जिल्हाध्यक्ष संजय संपत कांबळे यांच्यासह जगदीश कांबळे, अनिल मोरे, अनिल मोरेसर, हिरामन भगत, युवराज कांबळे, संगाप्पा शिंदे, बंदेनवाज राजरतन, इसाक सुतार, रियाज मुजावर, गणेश मासाळे, सलीम मुजावर, अनिल अंकलखोपे, गणपती जते, असलम मुल्ला, संदीप कांबळे, सुभाष पाटील आदी उपस्थित होते.
श्रद्धेय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन यांच्या माध्यमातून आज पोलीस अधीक्षक सांगली यांना विविध मागण्याचं निवेदन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. या निवेदनामध्ये सांगली जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांच्या विरोधात काही दिवसापासून विविध दैनिकामध्ये आणि प्रसारमाध्यमामध्ये वेगवेगळ्या पोस्ट फिरत आहेत. त्यामध्ये जिल्हाधिकारी यांची बदनामी करा अशा पद्धतीचे निवेदनं भाजपा व्यावसायिक आघाडीच्या काही पदाधिकाऱ्यांनी पालकमंत्र्यांना भेटून देण्यात आलेले आहे. वास्तविक पाहता सांगली जिल्ह्याला लाभलेले हे जे जिल्हाधिकारी आहेत ते अतिशय कर्तव्यदक्ष आणि प्रामाणिकपणाने त्यांनी सांगली जिल्ह्यामध्ये आपत्ती व्यवस्थापन असो किंवा नागरिकांच्या समस्या असो त्या प्राधान्यक्रमाने सोडवलेल्या आहेत. नागरिकांना न्याय देणं आणि त्यांच्या समस्याला धावून जाणं हा जिल्हाधिकारी साहेबांचा स्वभाव आहे. पण असे कर्तव्य जिल्हा अधिकारी यांच्या कामाची छाप या जिल्ह्यावर असताना काय कामचुकार व्यावसायिक त्यांच्या व्यवसायावर टाच त्या ठिकाणी येत आहे. काही जण चुकीचं काम करून त्या ठिकाणी राजकीय दबाव दाबून राजकीय दबावाच्या अंतर्गत काही संधी अधिकाऱ्यांना ताप देणं आणि त्यांच्या बदल्या करा म्हणून लावणं अशा पद्धतीचे चुकीचं काम ते करत आहेत. कारण राजा दयानिधी हे जे जिल्हा अधिकारी आहेत त्यांच्या कामाची पोचपावती या जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आहे. या त्यांच्या कामाला घाबरून, त्यांच्या ॲक्शन मोडला घाबरून काही व्यावसायिक त्यांच्या विरोधात या ठिकाणी आंदोलन करीत आहेत, त्यांना बदली करण्याची मागणी करत आहेत. वास्तविक दयानिधी साहेब हे अनुसूचित जाती जमातीतील व्यक्ती आहेत. त्यांनी अतिशय कष्टाने ही पोस्ट त्यांनी प्राप्त केलेली आहे. अशा या व्यक्तीला जातीच्या पोटशूळ काही व्यक्तींमध्ये असल्यामुळं त्यांना विनाकारण त्रास देणं, त्यांची बदनामी करणं व त्यांना कामात अडसर करणं अशा पद्धतीचं कटकारस्थान या सांगली जिल्ह्यामध्ये राबवलं जात आहे. याचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो व अशा पद्धतीचे वल्गने व अशा पद्धतीचे निवेदन देऊन जर जिल्हाधिकाऱ्यांना कोण ताप देत असेल तर आम्ही आता नागरिक म्हणून या ठिकाणी गप्प बसणार नाही. अशा व्यक्तींवर कडक कारवाई जर त्वरित झाली नाही तर आम्ही वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनच्या माध्यमातून येथून पुढच्या काळामध्ये उग्र अशा पद्धतीचं आंदोलन करू व या आंदोलनामध्ये जर काय प्रशासकीय लेवलला अथवा काय कमी जास्त झाले तर त्याची संपूर्ण जबाबदारी ही प्रशासनाची असेल, याची ते प्रशासनानं नोंद घ्यावी व या बोगस व्यापाऱ्यांवर कडक कारवाई करावी अशी मागणी आज आम्ही करीत आहोत.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.